गणपती बाप्पा आणि जास्वंद यांचं नातं हे अतोनात बघितलं जातं. गणपती बाप्पा असला की जास्वंदाचं लाल फुल अर्पण केलं जातं.
जास्वंदाच्या फुलाला धार्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व देखील आहे. गणपती बाप्पाला जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते असं म्हटलं जातं. तसेच सूर्यदेवाला जल अर्पण करताना त्यात जास्वंदाचं एक फूल घालून अर्पण केल्यास घरामध्ये आर्थिक स्थिरता येते आणि शत्रूंवर विजय मिळवता येतो असं म्हटलं जातं. त्यानंतर शुक्रवारच्या पूजेमध्ये लक्ष्मीला जास्वंदाचे फूल अर्पण केल्यास विवाह जुळण्यास मदत होते आणि वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो असं म्हटलं जातं. केसांच्या विविध समस्यांवर आतापर्यंत तुम्ही बऱ्याच जणांनी जास्वंदाचा वापर केलाच असेल. कंडिशनर म्हणून कोंड्यासाठी, केस वाढण्यासाठी, केस गळतीवर, तसेच
केस धुण्यासाठी, केसांच्या वाढीसाठी तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी जास्वंदाने सिद्ध केलेल्या तेलाचा वापर केला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या जास्वंदाचे अजून काय उपयोग आहे, त्याचे औषधी गुणधर्म काय आहेत, आयुर्वेदामध्ये कोणत्या कोणत्या व्याधींमध्ये ह्या जास्वंदाचा वापर केला जातो, जास्वंदाची पानं, फुलं त्यांचा वापर विविध आजारांमध्ये कशा प्रकारे करावा याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जास्वंद यालाच हिंदीमध्ये जपा किंवा गुडहल म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये hibiscus रोजा सिनेन्सिस, मराठीमध्ये जास्वंद आणि आयुर्वेदामध्ये जपा पुष्प, जपा, त्रिसंध्या, हरिवल्लभा अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. जास्वंदाचं रोप हे वेगवेगळ्या फुलांनी बहरलं जातं. रस्त्याच्या आजूबाजूला बऱ्याच वेळा जास्वंदाचं झाड देखील बघितलं जातं. पिवळे जास्वंद, पांढरे जास्वंद, लाल रंगाचे जास्वंद, गुलाबी रंगाचे जास्वंद अशा वेगवेगळ्या जास्वंदाचा कलरचे फुलं असतात. तर यापैकी पांढऱ्या जास्वंदाचे आणि लाल जास्वंदाच्या फुलांचा बराचसा उपयोग औषधांमध्ये केला जातो. आता आपण बघूयात ह्या जास्वंदाचे काय गुणधर्म आहेत. आयुर्वेदानुसार जास्वंद हा चवीला, त्याचा रस हा कषाय तिक्त सांगितला आहे, त्याचा विपाक हा कटू सांगितला आहे, वीर्य हे शीत सांगितलं आहे. तसेच जपा म्हणजे जास्वंद हे गुणाने लघु आणि वृक्ष म्हणजे पचायला हलकं आहे, मात्र शरीरामध्ये रुक्षता वाढवणार आहे. एकूण एक आपल्या शरीरातील वाढलेला कफदोष आणि पित्तदोष याचं शमन करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे.
जास्वंदाचं नेमकं कोणतं प्रयोज्यांग औषधांमध्ये वापरलं जातं? तर जास्वंदाची पानं आणि फुलं, जास्वंदाच्या छोट्या कळ्या ह्या सर्वांचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने औषधांमध्ये केला जातो. जर तुम्ही पानांची पेस्ट वापरणार असाल तर सुमारे दहा ते वीस एम एल ह्या प्रमाणात घ्यावी. जर तुम्ही फुलांचा रस किंवा फुलांची पेस्ट वापरणार असाल तर दहा एम एल ह्या प्रमाणात घ्यावी. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये जपा म्हणजे जास्वंद हे वेदनाशमनासाठी अतिशय उपयुक्त सांगितलं आहे, प्रजनन क्षमतेसाठी अतिशय उपयुक्त सांगितलं आहे, स्तंभक सांगितलं आहे, अँटीव्हायरल सांगितलं आहे आणि विषघ्न देखील सांगितलं आहे. तसेच केशरंजन आणि केशवर्धनासाठी अतिशय उत्तम सांगितलं आहे. काही ग्रंथकारांनी तर गर्भनिरोधक म्हणून जास्वंदाच्या फुलांचा वापर देखील करायला सांगितला आहे. व्हिडिओच्या पुढे बघूयात की कोणत्या कोणत्या आजारांमध्ये कशा प्रकारे आपण जास्वंदाची फुलं किंवा पानं वापरू शकतो. तसेच केसांच्या वाढीसाठी आणि टक्कल पडलेल्या ठिकाणी केस येण्यासाठी कशा प्रकारे तेल तयार करावं याबद्दलची माहिती व्हिडिओच्या पुढे बघूयात. बऱ्याच स्त्रियांना अंगावरून पांढरा जाण्याचा त्रास असतो, यालाच आयुर्वेदामध्ये श्वेतप्रदर असं म्हणतात. तर ह्या कंडिशनमध्ये पांढऱ्या जास्वंदीचा चांगला फायदा बघितला जातो. तर यासाठी पांढऱ्या जास्वंदीच्या फुलाच्या छोट्याशा कळ्या आणाव्यात, सुमारे पाच कळ्या घ्याव्यात, त्या गाईच्या तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्याव्या आणि त्यामध्ये साखर घालून शिरा तयार करावा. हा बनवलेला शिरा रोज एकदा जर तुम्ही खाल्ला तर अंगावरून पांढरे जाण्याची तक्रार लवकर कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला वारंवार गर्भस्रावाचा त्रास होत असेल, वारंवार मिसकॅरेज होत असतील तर अशा वेळी हा शिरा जर तुम्ही रोज खाल्ला तर गर्भ टिकून राहायला मदत होते. गर्भधारणा झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यापासून हा अशा प्रकारे बनवलेला शिऱ्याचं सेवन करावं. जास्वंद आणि हृदय, तर हृदयासाठी तसेच हृदयांच्या स्नायूंना बळकटी आणण्यासाठी जास्वंद हे अतिशय उपयुक्त सांगितलं आहे. तर यासाठी जास्वंदाची फुलं घ्यावीत आणि ती दुधामध्ये सिद्ध करून घ्यावीत, उकळून घ्यावीत. त्यानंतर त्यामध्ये खडीसाखर ॲड करावी. सुमारे पन्नास एम एल अशा प्रकारे बनवलेलं सिद्ध दूध जर तुम्ही सकाळ संध्याकाळ घेतलं तर हृदयाच्या स्नायूंना बळकटी मिळते, तसेच हृदयाकडे रक्ताभिसरण व्यवस्थित व्हायला मदत होते. जर तुम्हाला मूळव्याध असेल आणि त्या मूळव्याधीतून रक्तस्राव होत असेल तर तर यासाठी जास्वंदाच्या फुलांची पावडर सुमारे पाच ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये जर ताकामध्ये मिक्स करून घेतली, सकाळ संध्याकाळ घेतल्यावर मूळव्याधीतून होणारा रक्तस्राव कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला मासिक पाळीमध्ये अतिप्रमाणामध्ये रक्तस्राव होत असेल, अत्यार्तव असेल तर अशा वेळी जास्वंदीच्या कोवळ्या फुलांची जी पेस्ट असते ती घ्यावी आणि त्यामध्ये दूध ॲड करावं. हे दूध सकाळ संध्याकाळ रोज जर घेतलं किंवा ॲटलिस्ट रोज एक वेळा जरी घेतलं तर मासिक पाळीत होणारा अत्याधिक रक्तस्राव कमी व्हायला मदत होते. मधुमेहामध्ये देखील ह्या जास्वंदाचा अतिशय चांगला फायदा होतो. जर तुम्हाला मधुमेह असेल आणि त्यामुळे रात्रीला वारंवार लघवीला उठावं लागत असेल किंवा दिवसभरामध्ये वारंवार लघवीला जावं लागत असेल तर अशा वेळी रात्रीच्या वेळी ही जास्वंदाची चार पाच फुलं पाण्यामध्ये भिजू घालावीत, एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजू घालावीत आणि सकाळी ते पाणी गाळून प्यावं. त्यामुळे वारंवार होणारी लघवी कमी व्हायला मदत होते. तसेच जर तुम्हाला मूत्रकृच्छता असेल, लघवी करताना त्रास होत असेल, कळ मारत असेल तर अशा वेळी ह्या जास्वंदाच्या फुलांपासून बनवलेलं सरबत तुम्ही घेऊ शकता. तर युनानी औषधांमध्ये गुडहल सरबत म्हणून मिळतं, जर ते तुम्ही सकाळ संध्याकाळ घेतलं तर लघवीला साफ व्हायला मदत होते. तसेच जर तुम्हाला वारंवार ताप येत असेल किंवा ताप काही केल्या कमी होत नसेल तर अशा वेळी हे गुडहल सरबत जर तुम्ही सकाळ संध्याकाळ घेतलं तर ताप देखील कमी व्हायला मदत होते. तर हे गुडहल सरबत कसं तयार करतात, तर यामध्ये शंभर जास्वंदाची फुलं असतात, वीस कागदी लिंबूचा रस असतो आणि हे दोन्ही मिश्रण एकत्र करून रात्रभर एका बरणीमध्ये भरलं जातं. जी आपली लोणच्याची बरणी असते अशा बरणीमध्ये हे ठेवलं जातं आणि मग सकाळी डाळिंब, संत्री यासारखी आंबट जी फळं असतात त्यांचा रस ह्या मिश्रणामध्ये ॲड केला जातो आणि हे सर्व मिश्रण मग मंद आचेवर शिजवलं जातं. नंतर हे मिश्रण व्यवस्थित आटल्यानंतर त्यामध्ये वेगवेगळे अर्क टाकले जातात, केशर, अंबर तसेच ताज्या गुलाबांच्या फुलांचा अर्क देखील टाकला जातो. तर अशा प्रकारे बनवलेलं हे जे सरबत आहे ते दिल आणि दिमाग दोघांसाठी अतिशय उपयुक्त आहे. दिल म्हणजे हृदयासाठी अतिशय उपयुक्त आहे, हृदयाचं रक्ताभिसरण व्यवस्थित व्हायला मदत होते. तसेच मेंदूच्या कार्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. ज्या लोकांना उन्माद आहे, वारंवार चिडचिडेपणा असतो, विनाकारण रागराग होत असते किंवा स्ट्रेस, टेन्शन, अँझायटी असेल किंवा रात्रीला झोप येत नसेल, अशा वेळी जर तुम्ही हे सरबत पिलं तर व्यवस्थित झोप यायला मदत होते आणि आपलं जे माइंड आहे, ब्रेन आहे ते शांत होतं. स्ट्रेस कमी झाल्यामुळे मेंदूला एक प्रकारचा आराम मिळतो आणि आपल्या मेंदूचे आरोग्य व्यवस्थित राखले जाते. किंवा स्ट्रेस, टेन्शन, अँझायटी आणि रात्रीची झोप येत नसेल तर अशा वेळी तुम्ही जास्वंदाच्या फुलांची पेस्ट आणि दूध असं एकत्र करून रोज रात्री झोपायच्या आधी जर घेतलं तर झोप व्यवस्थित यायला मदत होते आणि स्ट्रेस, टेन्शन कमी व्हायला मदत होते, चिडचिडेपणा कमी व्हायला मदत होते. आता आपण बघूयात की ह्या जास्वंदाच्या फुलांचा वापर आपण केसांच्या आरोग्यासाठी कशा प्रकारे करू शकतो. जर तुम्हाला टक्कल पडलं असेल तर त्या ठिकाणी केस येण्याची क्षमता ह्या जास्वंदाच्या फुलांमध्ये आहे.
तर यासाठी ज्या ठिकाणी टक्कल पडलं आहे त्या ठिकाणी जास्वंदाच्या फुलांचा रस तुम्ही डायरेक्ट चोळावा किंवा गोमूत्रामध्ये टाकून हा रस डायरेक्ट चोळावा. त्यामुळे टक्कल असलेल्या ठिकाणी नवीन केस यायला मदत होते. हा प्रयोग सुमारे एक्केचाळीस दिवस करावा. त्यानंतर जास्वंदाने सिद्ध करायचं तेल कसं तयार करावं? तर जास्वंदाचं तेल बनवण्यासाठी जास्वंदाची पानं, फुलं हे सर्व तीळ तेलामध्ये सिद्ध करावेत. तर अशा प्रकारे जास्वंदाच्या फुलांनी सिद्ध केलेलं तेल जर तुम्ही टक्कल असलेल्या ठिकाणी जर लावलं तर त्या ठिकाणी नवीन केस यायला मदत होते. तसेच आपले असलेले केस मजबूत व्हायला मदत होते, केसांची वाढ व्हायला देखील मदत होते. तसेच जर तुमचे केस पांढरे होत असतील तर केस काळे व्हायला देखील मदत होते, कारण की जास्वंदाची फुलं हे केश रंजनासाठी अतिशय उपयुक्त आहे म्हणून सांगितलं आहे. किंवा जास्वंदीचा रस काढून घ्यावा आणि त्यामध्ये खोबरेल तेल ॲड करावं. जेवढा रस आहे तेवढंच खोबरेल तेल ॲड करून ते व्यवस्थित सिद्ध करून घ्यावं. जोपर्यंत फक्त तेल शिल्लक राहत नाही तोपर्यंत आपल्याला ते मंद आचेवर आटवायचं आहे. त्यानंतर तेल शिल्लक राहील इथपर्यंत आटल्यानंतर त्यानंतर त्यामध्ये पाचेचा पाला, वाळा, नागरमोथा, सुगंधी काचरा अशी वेगवेगळी सुगंधी द्रव्ये ॲड करावीत, जी केश देखील आहे म्हणजे केसांसाठी अतिशय उपयुक्त देखील आहेत आणि त्या तेलाचा छान असा गंध देखील येतो. हे तेल तुम्ही रोज जर लावलं तर त्यामुळे केस मजबूत होतात, केस घनदाट व्हायला मदत होते, केसांची वाढ देखील व्यवस्थित होते. तसेच ज्या लोकांचं डोकं नेहमी गरम असतं तर अशा लोकांना थंडावा देण्यासाठी देखील हे तेल अतिशय उपयुक्त आहे. तर म्हणूनच आता ह्या काळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला जास्वंद बघायला मिळतील किंवा तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण केलेले जास्वंदाची फुलं तशी जतन करून ठेवावी, त्या फुलांची पावडर तयार करून ठेवावी आणि ह्या वेगवेगळ्या आजारांवर त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. किंवा बाजारामध्ये पत्रांगासव म्हणून औषध मिळतं, ज्या स्त्रियांना श्वेतप्रदर म्हणजे अंगावरून पांढरे जाण्याचा त्रास आहे किंवा पाळीच्या वेळेस भरपूर प्रमाणामध्ये अंगावरून जातं, अशा स्त्रियांनी पंधरा पंधरा एम एल हे सिरप पाण्यातून जर घेतलं तर लवकर आराम मिळतो. केसांसाठी, केसांच्या वाढीसाठी ट्रायचूप नावाच्या कॅप्सूल मिळतात, त्यामध्ये देखील जास्वंद आहे, त्या कॅप्सूल तुम्ही सकाळ संध्याकाळ घेऊ शकता. किंवा केशरीच ऑइल किंवा क्युटिनॉल ऑइल यासारखे जास्वंदांनी सिद्ध केलेले तेल मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्याचा यूज तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही देखील जास्वंदीच्या फुलांचा, पानाचा वापर आरोग्यासाठी वेगवेगळ्या आजारांवर करू शकता. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.